हे ताज्या शेंगांचे वाटाणे आहे, फ्रोझन वाटाणे नाही आहे, कारण आमच्याकडं नाशिकला बाराही महिने वाटाणे मिळतात.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आज मम्मी रेसिपी दाखवणार आहे आणि इतकी सुंदर आहे ती वाटाण्याची चटणी आहे. आपले हिरवे वाटाणे असतात त्याची, आणि त्या त्यापासून परत एक कचोरीचा प्रकार पण आहे, ते पण मम्मी दाखवणार आहे.
तर चला मग
चला, तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी मम्मी सांगते तुम्हाला.
बघा, हे ओले वाटाणे आहे, ही मुगाची डाळ आहे, याचं पाणी मी नंतर निथळून घेईल. हा कचोरीसाठी मैदा आहे आणि जे चटणीसाठी जे साहित्य लागतं ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. या हिरव्या मिरच्या, आल्याचं तुकडं, लसूण, जिरं आणि ही कोथिंबीर. आता हे मी भाजून घेणार मिरच्या आणि मग त्याचा ठेचा बनवल्यावर मी तुम्हाला दाखवते.
चल,
तर बघा, जे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं होतं, चटणी करायची, चटणीच्या आपल्याला कचोऱ्या पण करायच्या आहे वाटाण्याच्या, दा-, दाण्यांच्या, अशी तर आपण खाऊ शकतो, पण ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी मी शेअर करते तुम्हाला. तर बघा, आता ह्या हिरव्या मिरच्या भाजून घेऊ आपण.
थोडं तेल टाकायचं ना, तेल टाकून
जास्त फुल पण भाजाय भाजायचे नाही, थोडा नॉर्मल भाजायच्या. त्यात हा लसूण टाकला थोडा, हे मी काढून घेते आता. हे काढल्यानंतर मी आता वाटाणे टाकते. हे ताजे वाटाणे आहेत, म्हणजे हे ताजे शेंगांचे वाटाणे आहे, फ्रोझन वाटाणे नाही आहे, कारण आमच्याकडं नाशिकला बाराही महिने वाटाणे मिळतात, तेव्हा आम्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्या आणि कशाही कुठल्याही ताज्या ताज्या खाऊ शकतो.
असे लालसर करायचे, भाजायचे
हा थोडेसे भाजायचे, जास्त नॉर्मल नाही, कारण आपल्याला शिजवायला पण लागतात ना ते. फक्त मिक्सर मिक्सरमध्ये जाड बारीक करून घ्यायचं, परत ते जेव्हा असं आपण चटणी बनवू ना त्यावेळेस ते परत शिजल्या जातात. तर आता हे भाजून झाले, हे मी काढून घेते आता.
भाजलेले आहेत, ह्या मिरच्या लसूण भाजलेल्या आहेत, हे आल्ला आहे, हे जिरं आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि ज्यावेळेस आपण ते सगळं वाटण झाल्यानंतर ही वरतून कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता हे मिक्सरमध्ये मी दळून घेते. बघा, ह्या मिरच्या टाकल्या मी, हे जिरं, हे हळद आणि हे मीठ, हे चवीनुसार मला अंदाज कळतो, त्याच्यामुळे मी डायरेक्टच ह्याच्यात मीठ टाकून देते, वरतून भाजीतनं टाकत नाही. तर बघा, ही मिरची, अद्रक, लसूण, जिरं आणि हळद मीठ हे एकत्र मी दळलेलं होतं, ते आता मी याच्यात काढते. यात
वाटाणे पण दळून घ्यायचे मम्मी,
हो, वाटाणे दळून घ्यायचे आणि थोडं नॉर्मल पाणी टाकायचं त्यात, थोडं मामूली पाणी टाकायचं. हे पण मिक्सरमध्ये काढते.
नावाला थोडंसं.
तर बघा, हे असं जाड झालेलं आहे. हे थोडं जरी पातळ झालं ना तरी भाजीमध्ये ॲडजस्ट होऊन जाईल, कोरडं होऊन जातं ते. त्यावर कढई ठेवली. आता आपल्याला ह्या वाटाण्याची चटणी बनवायची. चटणी बनवल्यानंतर त्याच्या मी कचोऱ्या बनवणार बनवणार आहे, त्या पण तुम्हाला दाखवते आणि चटणी कशी बनवतात ते पण तुम्हाला दाखवते.
म्हणजे एका आयटमचे दोन आयटम होणार आहे, तुम्ही बघा आता.
हो, एका वस्तूच्या दोन वस्तू बनवणार आहे. त्यात तेल टाकलं मी, तेलमध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता या दोन्ही तिन्ही वस्तू टाकल्या. आता तेल आणि हे फार गरम झालेलं आहे. त्यात मी आपण जे त हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवतात, जिरं, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या, ते मी आता यात टाकते.
मम्मी लोंगे होते का तिखट मिरच्या मीडियम?
नाही, मीडियम, तिखट पण नको नाही हे पण नको. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळं थोडा फिक्केच पाहिजे.
काही काही तिखट चालत नाही, फिक्कं खातात.
आणि जे आपण जे जाड मोठे वाटाण्याचे ते बनवलं होतं ना मिक्सरमध्ये, ते आता मी टाकते त्यात.
आणि मुगाची डाळ भिजवलेली होती ती टाकते.
ओके, ती आता टाकायची.
हो.
आतापर्यंत आपण मटर पनीर, वाटाण्याच्या खूप वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या असतील, पण हे एक वेगळीच युनिक रेसिपी आहे. एक चटणी पण होते आणि गरम गरम भाकरीसोबत खूप छान लागते.
आणि वाटाण्याच्या व्यतिरिक्त जे आपले तुरीच्या शेंगा असतात ओल्या, त्या ओल्या शेंगांची सुद्धा अशी चटणी होती, पातळ भाजी होती, त्याचे पण मी कचोऱ्या समोसे बनवते. ती पण रेसिपी तुम्हाला याच्यानंतर मी दाखवेल. बाजारात जर मला तुरीच्या शेंगा मिळाल्या तर ते नक्की मी रेसिपी तुम्हाला दाखवेल. तर ही आता बारीक गॅसवर मी थोडी वेळ झाकून ठेवते, कारण मुगाची डाळ भिजलेली आहे, ती थोडी वाफवण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवते आहे. त्याच्यावर मी आता कोथिंबीर टाकते वरतून. ही थोडी गार होऊ द्यायची. ही चटणी आपण पोळीबरोबर बी खाऊ शकतो, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. आता यातली अर्धी चटणी मी खाण्यासाठी ठेवणार आहे आणि अर्ध्या चटणीने मी कचोरी बनवणार आहे. तर जे कचोरीसाठी साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. आता कचोरीसाठी जे साहित्य लागतंय ते तुम्हाला आधी मी सांगितलेलं होतं का हा मैदा आहे. मैद्यासाठी ते थोडं मोन करावं लागेल, त्यात थोडं मीठ टाकणं टाकावं लागेल चवीपुरतं. तर मी हे दाखवते आणि निशा ती पीठ मळून दाखवेल तुम्हाला. तर हा मैदा घेतला, या चवीप्रमाणे आपलं मीठ घ्यायचं, थोडं थोडं मोन करून टाकायचं तेलाचं. टाक
बघ,
टाक सगळं. आता ते पीठ मळून दाखवेल तुम्हाला.
मी दोन चमच घेतलेले आहे मोह तेल आणि त्याचं मोहन केलं. थोडं सैल का मम्मी घट असं थोडंसं कडक?
नाही, आपण जसं पोळ्यांना मळतो तसंच मऊ एकदम मस्त.
ओके, मोहन टाकलंय मी. आता मस्त मम्मीच्या हातात कचोऱ्या पण भेटणार आहे आम्हाला खायला. माझं मळून झालंय पीठ बघा मैद्याचं मस्त, जसं मम्मीने सांगितलं तसं मी मळून ठेवलेलं आहे बघा. आता मी थोडं झाकून ठेवते पाच एक मिनटं, मग दाखवते. तर मम्मीने सांगितल्याप्रमाणे ही जी चटणी वाटाण्याचा ही चटणी बनवली, आता याच्यापासून आपण कचोरी करणार आहे. तर मी आता हे कणिक मळलंय मैद्याचं.
हो, हे कणिक मळतो मी आधी. हे कचोरीवर हे एकदम फिक्या मिरच्या या, ह्या फिक्या मिरच्या त्याच्याबरोबर खायला इतक्या सुंदर लागतात. हे मी आधी तळते. ही कढाई ठेवली, कढाईमध्ये मी तेल टाकलं. हे तेल थोडं गरम झालं का मग ह्या मिरच्या मी तळून घेते. तोपर्यंत निशाणा याचे हे अशा छोट्या छोट्या पोळ्या करते.
त्या कशा करायच्या, साईज किती घ्यायची, अजून
अजून कमी कर ना. हां बस.
ही साईज एवढी घ्यायची
हो बस बस एकच कर ना.
एकच. हां, तोपर्यंत गरम होतंय ते. तर अशा प्रकारे मी लाटते. मम्मीला अशा मी लाटून देते, म्हणजे मम्मीला इझी पडेल करायला. साईज मम्मी
हा कर ना थोडी मग.
थोडंसं मोठीच घ्यायची, कारण की ते आपण त्यात सा सारण भरणार आहोत, तर मग एवढी साईज ठेवायची.
हां बस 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 बस. हां इथंच राहू दे, इथं राहू दे. मी तोपर्यंत मिरच्या तळून घेते. हे बघा, या मिरच्या चार पाचच घेतल्या, जास्त काही खाणार नाही आम्ही, त्याच्यामुळे चार पाचच घेतल्या. चार पाच मिरच्या तळल्या तेलामध्ये, यात नंतर मी मीठ टाकेल. तोपर्यंत मी आता हे याच्यात सारण भरते.
तर ते आता कसं भरायचं बघून घ्या. हां, साधारण ह्या पिठाचे या दहा एक तरी होतील कचोरी, तसं म्हणलंय. मी उंडे करून ठेवते. तर मम्मीने भरले असं आणि आता पीठ लावलंय. आता एकदम ह अलबारप्रमाणे एकदम हळूहळू लाटायला घ्यायचंय. आणि हा तिकडचा मग गावाकडचाच प्रकार आहे ना मम्मी?
हो, गावाकडचा प्रकार आहे, पण मी हे माझ्या मनाने केलेलं आहे. तर बघा आता मी ही बनवली आहे, ती टाकते मी आता.
हां, एक तयार झालेली आहे, मम्मी तळायला घेतली आता. मी दुसरी तोपर्यंत लाटते, तोपर्यंत होईल.
ही बघा, आपली पुरी जशी बनवतो ना तशी कचोरी फुगली आहे.
वाव, किती सुंदर दिसते.
हे बघा,
वाह मम्मी, हे गेलं इथे. वाह, आ हा हा हा. तर आता दुसरी करायला घेतो आम्ही. परत तुम्हाला मम्मी अजून दाखवेल परत कसं भरायचं.
बघा असं बनवलं आहे.
मम्मीने असं सारण भरलंय, असं मोदकासारखं करून घ्यायचं. हां, ओके.
आणि एकदम हलक्या हाताने घ्यायचं, जेणेकरून सारण बाहेर बाहेर नको यायला.
समोसे पण फार सुंदर होतात त्याचे.
आता तळताना हळूच टाकायचं, गरम तेल आहे.
लट थोडं असं गरम गरम तेलाच्या वरतून टाकलं ना तर एकदम एकदम फुलती ती.
हळू टाकत राहायचं ना, मंद गॅसवर.
हो, आपण जसे अनारसे तळतो ना त्याप्रमाणे. तर बघा, ही केली मी परत एक. अशी नाही बी लाटली तरी हाताने सुद्धा होऊ शकते, कारण मैद्याचं पीठ आहे ना त्याच्यामुळे एकदम मऊसर आहे, त्याच्यामुळे अशी होते.
एक हा
मी आता हिला काही हातावरच केली नाही बी, आपण पोळपाटावर लाटली ना तर एकदम सुंदर होते बघा,
बापरे, हातावर पण मम्मीने करून दाखवली.
किती गोल आणि छान होते बघा, फुटत नाही काही नाही. हे बघा.
झाली हातावरची पुरी. मग बारीक गॅसवर होऊ दे आता. मी आता ही चौथी लाटायला घेते. आता ही मी करून बघते.
हो,
बस. तर आता मी करते.
गोलच राह, गोलच राह.
मी पण केले पाहिजे, ट्राय केले पाहिजे मी. तर हे मोदकासारखं करून घेतलं. तर हे बघा, नॉर्मल पीठ घेते लावायला. एकदम अल्लाद हाताने घेते बघा. झाली तयार,
हां, बस बस बस,
झाली आहे तयार माझी पुरी. आता टाकते आणि थोडं मंद गॅसवर होऊ देऊ, कारण की
हलू नको, अशी वरतून हे टाक,
हां
तेल टाकायचं. हां, आपण अनारशाला जसं तेल टाकतो ना तसं वरतून टाकायचं, म्हणजे एकदम फुगते ती.
हां ओके. तर हे बघा, वा झाली, जमली हा मला पण.
मग न जमायला काय झालं? कोणी आईच्या पोटात थोडं शिकून येतं. आई जेव्हा शिकवते तेव्हाच मुली शिकतात ना.
बरोबर. हे बघा, आता ही पण मस्त झाली. तर ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे आता मस्त तळून. तर कचोरी कचोरी
कचोरी कचोरी आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मिरच्या
मिरच्या तळल्या मम्मीनी. तर बघा,
हे असं टाकू.
यमी. तर ह्या किती सुंदर झाल्या. आता आम्ही मस्त ताव मारणार आहे आणि आम्ही आता खाणार आहे. बघू बघा तुम्ही. तर या आहे वाटाण्याच्या कचोरी. पहिले मम्मीनी चटणी दाखवली आणि आता मम्मीनी कचोरी दाखवली आहे. तर हे बघा, ज्या छोट्या छोट्या आहे ना त्या मी केलेल्या आहे, ज्या मोठ्या आहे ना त्या मम्मीने केलेल्या आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पण बघा आणि जर काही शंका असेल तर मी तसं मला मी कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट पण करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल, मम्मी पण सांगेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.